रात्रीची झाली आहे डिलिव्हरी आणि पिल्ली कशी बघा, हिनं तिच्यासारखीच काढली ती पिल्ली. बघितलं, एक इथं काळं एक आहे, परत इथं एक आहे, या साईडचं एक आहे. चार काढले चार. कुठं काय मला काय दिसत नाही ते तिच्या कुठं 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 अडवलं. तिला दिलं चांगलं दिलं असं अंथरूण वगैरे, नंतर काढून काय धुवायचं, आता काय करायचं मग. बाहेर कुठं पण काढले थंडीत तर एक पिल्लं जगलं नसतं. त्यामुळे मला तिला चांगली तिची सोय केली मी व्यवस्थित. आता एक खोका आणणार एक मस्तपैकी आणि खोक्यात तिला शिफ्ट करतो. बघा ही कशी दाखवते का पिल्ली कशी दडवायला लागली आहे. काय आहे बघा, आज पिल्लं आहे एक, दिसलं का मस्तपैकी पिल्लं. तिच्यासारखंच एक आहे, एक का एकदम काळा आहे बघा, हे बघा, एकदम काळा आहे पिल्लं. अगं दोन कुठं ठेवलीस गं आणखीन? आणखीन दोन कुठं घालवली तिनं? आहेत आहेत. तिला काय बाहेर काढलेलं नाही मी, आतमध्येच म्हणलं असू दे. आता ते कुठं बाहेर जाणार नाही, बाहेर नाही घालवणार तिला. काय पिल्ली सदृढ आहेत हां, लगेच इकडं तिकडं पळायला लागलीत बघा रात्रीत. हां किती छानपैकी. हिचं पोट अजून मला मोठंच दिसतंय, काय माहिती अजून पिल्लं आहे का काय तिच्या पोटात राहिलं काय चुकून काय कळण झालंय. पोटच तिचं मोठं दिसतंय. तिला खा म्हणतोय, उठून खात नाही. बघितलं का कशी पिल्ली आहे ती. एक काळं, एक तिच्यासारखंच आहे, सेम आहे तिच्यासारखं. परत ही दोन ही दोन काय रेग्युलरची असतात तशी असते ती. ही बघ इथे हे पिल्लं आहे, ह्याच्या पाठीवर मानव पांढरे आहे फक्त, आहे तसं आहे. हे काळं कुठं घालवलं गं? ए ए लाडके बके, काळं कुठं घालवलंस पिल्लं? दाखव मला. कुठं दिसन झाले. उठ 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 उठ, सरळ करू दे मला, अंथरूण सरळ करू दे ग बाई. आणि कुठं टाकलीस दोन? हाय हाय ते आहे ते बघा ह्या साईडला, ह्या साईडला आहे. व्यवस्थित आहेत खरं. झाली डिलिव्हरी कशी होती काय माहिती बाबा, कुठलंही मोठं होतं तिचं, असं सगळं फिरत होते अशी. तिला बाहेर घालवली नाही, आणायची शोधून मी कुठनं पण तिला, तेवढ्या तेवढ्यातच असायची ती. आणि घरात म्हणलं आता हो दे, रात्री जरा लई दंगा केला तिनं, रात्रीचा व्हिडिओ टाकेन मी नंतर. बऱ्याच वेळानं तिला ब्लँकेट वगैरे दिलं, सगळं झाल्यानंतर तिला व्यवस्थित ठेवली, ब्लँकेट सहित उचलली तिला आणि ठेवली मग अशी. ए आणखीन कुठे गेली पिल्ली? खोकं एक आणायला पाहिजे आता, जाऊन आणतो खोकं म्हणजे मस्तपैकी. बरं आता नंतर दाखवीन आणखीन तुम्हाला व्हिडिओ पुढचा.